ढवळे साहेबांचे योग्य मार्गदर्शन मिळाले, आमच्या वर्षाला उत्पन्न वाढत गेले. त्यामुळे आम्ही आमच्या शेजारी काकडील 4-5 एकर शेती खरेदी करू शकलो. त्यामुळे विक्रम पांडुरंग सूर्यवंशी नाव, राहणार नागाव कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. येथे आमचे जवळजवळ 18 एकर शेती आहे. त्याच्यात 7 एकर द्राक्षबाग आहे. त्यात आमच्या सुपर 2-3 एकर सुपर व्हरायटी आहे आणि 2 एकर अनुष्का आहे. त्यात आपली व्हरायटी आहे ते सुपर 2-3 एकर सुपर व्हरायटी आहे, 1 एकर अनुस ही SS variety आहे आणि 2 एकर 3 एकर अनुष्का ही व्हरायटी आहे. गेली 14 वर्षापासून आम्ही द्राक्ष शेती करत आहोत आणि तेव्हापासून आम्हाला ढवळे साहेबांचं योग्य मार्गदर्शन लाभत आहे. आपल्याला सुरुवातीला माती परीक्षण करायला लावतात, परत देठाचं परीक्षण करायला लावतात आणि ते झाल्यावर त्या परीक्षणानंतर जे रिपोर्ट येतील त्याप्रमाणे आपल्याला औषधे आणि खते साहेब देत असतात. साहेबांचे योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे आमच्या म्हणजे द्राक्ष शेतीचे उत्पन्न वाढले, उत्पन्न पण वाढलेले आहे आणि वर्षाला आमचे म्हणजे द्राक्षाची द्राक्ष शेतीची गुण म्हणजे द्राक्ष आम्ही जे पिकवतो ते गुणवत्ता वाढतच चाललेली आहे वर्ष. तसेच आपल्या मालाची विक्री हे बाहेर बांगलादेश, दुबई या देशात होते आणि काही विक्रीस प्रॉब्लेम आला तरी साहेब आपल्याला मार्गदर्शन करतात आणि साहेब त्याप्रमाणे आमचा माल बाहेर देशात पण जातो. तरी आणि ह्या प्लॉटसाठी आम्ही ह्या लांबीसाठी आयडियल कंपनीचे रेस या औषधाचा वापर केला आहे. त्याचा आम्हाला चांगल्या प्रमाणात रिझल्ट आलेला आहे. ढवळे साहेबांचे योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे आमचे 2 एकर क्षेत्र होतं सुरुवातीला आणि जसे ढवळे साहेबांचे मार्गदर्शन मिळाले तेव्हापासून द्राक्ष शेती वाढत आमची 8 एकर झालेली आहे आता. आणि आमचे वर्षाला उत्पन्न द्राक्ष हे ढवळे साहेबांचे योग्य मार्गदर्शन मिळाले, आमच्या वर्षाला उत्पन्न वाढत गेले. त्यामुळे आम्ही आमच्या शेजारी काकडील 4-5 एकर शेती खरेदी करू शकलो. त्यामुळे साठी आम्ही ढवळे साहेबांचे शतशः आभार आहे.